लहानपणापासूनच त्याने देशाची सेवा करण्याचे स्वप्न रंगवले होते. विशेष म्हणजे त्याला देशाच्या सैन्य दलात भरती व्हायचे होते. ही आवड जोपासण्यासाठी 10वी झाल्यानंतर त्याने 11वी आणि 12वी या वर्षांसाठी सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट औरंगाबाद येथे प्रवेश घेतला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तांत्रिक विद्यापीठातून त्याने स्थापत्य अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. शिक्षण पूर्ण होता क्षणी त्याने UPSC CDS ही परीक्षा देण्याचे ठरवले. जिद्द, चिकाटी आणि आपली आवड जोपासत अंबरनाथ येथे राहणारा हर्षद परदेशी देशाच्या सैन्य दलात अधिकारी पदावर लवकरच रुजू होणार आहे.
सिव्हिल इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे. 2022मध्ये ग्रॅज्युएट झालो मी सिव्हिल इंजिनिअरिंग. त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर UPSC CDS जी आहे कंबाईंड डिफेन्स सर्व्हिसेस ही एक्झाम दिली. त्यात मी रिटन क्रॅक केली आणि त्याच्यानंतर SSB जो इंटरव्ह्यू असतो, सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड, तो मी जलंधरमध्ये क्लिअर केला आणि तिकडे जलंधरमधनं रेकमेंड झालो मी याच्या CDS एक्झामसाठी for the Indian Military Academy. नंतर माझं UPSCचा मेरिट आला. UPSC CDSमध्ये मेरिट आला, ऑल इंडिया रँक 121 आला आहे. आता मी 7 जुलैला माझी रिपोर्टिंग आहे इकडे इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडूनला. इंटरव्ह्यूची प्रोसेस 5 दिवस चालली. तर इंटरव्ह्यूमध्ये तीन वेगवेगळे हे असतं इंटरव्ह्यूमध्ये. इंटरव्ह्यू ऑफिसर एक इंटरव्ह्यू होतो, सायकोलॉजी टेस्ट आणि GTO असतो, ग्राउंड टेस्टिंग होते आमची. तर त्यात इंटरव्ह्यूमध्ये मला फॅमिलीवर, माझ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, मग माझा अभ्यास कसा आहे, ग्रॅज्युएशनमध्ये काय केलं आणि नंतर करंट अफेअर्सबद्दल विचारलेलं. मी क्लासेस नव्हते लावलेले, मी NCERT वाचलेले फ्रॉम 7 to 12th आणि त्याच्यानंतर पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत केलेलं आणि एक बुक असते CDS pathfinder करून, त्याचा गेलेला अभ्यास केलेला आणि यूट्यूबवर व्हिडिओज बघितलेले. त्या हिशोबाने मग PYQ solve करून कळालं कोणत्या पोर्शनमध्ये कोणता इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे करून, त्या हिशोबाने मग पुढे अभ्यास केला. तर मी माझी 18 महिन्याची ट्रेनिंग झाल्यानंतर जो कोर मला भेटेल त्यात मी पूर्ण माझी विलपावर आणि पूर्ण माझी डिटर्मिनेशनने काम करणार आणि मी ट्राय करणार, एक चांगला ऑफिसर बनेल, देशाची सेवा करेन. लहानपणापासूनची इच्छा होती की आर्म फोर्सेसमध्ये जायचं. त्याच्यानंतर दहावीनंतर माझ्या वडिलांनी मला SPIमध्ये ॲडमिशन, SPIची एक्झाम द्यायला लावली आणि ती मी सिलेक्ट झालेलो SPIमध्ये. तर त्यामुळे आर्म फोर्सेसबद्दल मला माहिती होतं आणि मी प्रिपरेशन पण माझी 11th 12thपासून सुरू केलेली.
माझं नाव संजय मोहन परदेशी. मी लहानपणापासून मला अपेक्षा होती की यांनी काहीतरी MPSC किंवा UPSCमध्ये क्लास 1 वगैरे असे एक्झाम द्यावेत. मी त्याला UPSCची तयारी करायला सांगत होतो मधून मधून, पण त्याची आवड बघता त्याचा खेळ किंवा त्याचे ते मूवीज लहानपणापासून म्हणजे मिलिटरी क्षेत्रातले जास्त व्हिडिओज वगैरे तो बघत होता. तर त्याला विचारलं तो मला आर्म फोर्समध्येच इंटरेस्ट आहे. तर मी त्या संदर्भात थोडासा अभ्यास केला आणि SPI म्हणून मला एक 11वी 12वी आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि केंद्र सरकारच्या साहाय्याने एक इन्स्टिट्यूट चालते.
ती औरंगाबाद या ठिकाणी आहे, त्याची माहिती मिळाली आणि त्या माहितीतून मग मी त्याला 2 वर्ष तिकडे पाठवलं, तर त्याला त्याची आवड निर्माण झाली आणि त्या पद्धतीने त्यांनी त्याचं करिअर सिलेक्ट केलं. हो, मला अभिमानच असेल या गोष्टीचा की आपला मुलगा देशासाठी काहीतरी ऑफिसर म्हणून कार्य करणार आहे, त्याबद्दल अभिमान तर आहेच.
लष्करात सेवा करणे हे हर्षदचे स्वप्न होते, परंतु नॅशनल डिफेन्स अकादमीमध्ये त्याला प्रवेश मिळाला नाही. त्यामुळे अभियांत्रिकीच्या पदवीचा अभ्यास करीत असतानाच तो UPSC-CDS परीक्षेचीही तयारी करीत होता. मेहनत, एकाग्र चित्ताने केलेला अभ्यास आणि गुणवत्तेमुळे पहिल्याच प्रयत्नात त्याचे लष्करात जाण्याचे स्वप्न आता पूर्ण झाले आहे. भाग्यश्री प्रधानाचार्य, news18 lokmat, Ambernath.